आयशर ट्रकने उडवल्या 5 दुचाकी. मिरजेमध्ये HP कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भरवस्तीमध्ये 5 दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये 4 वाहनांचा चक्काचूर झालेला असून या अपघातामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. आज सकाळी ST स्टँडकडून म्हैसाळ मार्गाने जाणारा HP कंपनीचा गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक होता. या ट्रकमधील चालक हा मद्यधुंद अवस्थेत असताना त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा ट्रक चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर हा ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला. चौकातील दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्ती करत असणारे मिस्त्री इक्बाल मीरासाहेब मनेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ते ट्रकखाली वाहनासोबतच अडकलेले होते. नागरिकांनी प्रयत्न करून त्यांना बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेले आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. HP कंपनीचे गॅस सिलेंडरनी भरलेला हा ट्रक दुचाकी वाहने त्या गाडीखाली अडकल्यामुळे पुढचा होणारा मोठा अनर्थ टळला आणि यामुळे मोठी जीवितहानीही टळलेली आहे. मिरज शहर पोलीस ठाणे याबाबतचा अधिक तपास करीत आहेत.